महाराष्ट्रातल्या जनतेला दिलं ते विरुद्ध वाक्य महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने खरं करून दाखवलं आणि त्यांनी जनतेनेच महायुतीला सांगितलं की आम्ही एक होतो आमचा महाराष्ट्र आणि आमचा देश मात्र आम आम सेफ करा विकसित करा त्या जनतेचे महाराष्ट्रातले जनतेतील कोकणातल्या जनतेचे या सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या लोकसभेचा एक समन्वयक म्हणून मी आभार मानतो आणि स्थिर सरकार मिळण्यासाठी जो मॅन्डेट कोकणाने सुद्धा दिलेला आहे म्हणजे मी सांगत होतो पहिला म आठवत असेल तर आपली पहिली प्रेस की महायुती सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये सिक्सर मारणार आणि सहाही आमदार आमचे निवडून आले सहा महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही आम्हाला खासदार निवडून दिला भारतीय जनता पक्ष महायुतीचा खासदार दिले आणि आता सहा महायुतीचे आमदार दिले देशाचा पंतप्रधान तुम्ही बसवला त्याबद्दल आता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सुद्धा तुम्ही बसवाल कोकणाच्या विकासाची एक सुवर्ण संधी आहे ती संधी साधण्याचं एक ताकद या जनतेने दिली त्याबद्दल पुन्हा एकदा कोकणातल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेचं भावांचं आणि लाडक्या बहिणींचं सुद्धा शेतकऱ्यांचं सगळ्यांचं आभार मी भारतीय जनता पक्षाचा एक समन्वयक म्हणून म्हणतो आणि पत्रकारांच्या माध्यमातून हे जनतेपर्यंत पोहोचलो असं आवाहन जस महायुतीला यश मिळालं महाविकास आघाडीला जे, महा जे अपयश मिळालं ते महाविकास आघाडीच्या उभाट्याचे पक्ष करून आणि त्यांचे सल्लागार यांनी तो महाविकास आघाडीच्या मागे मुख्यमंत्र्याचा चेहरा जाहीर करा मुख्यमंत्र्याचा चेहरा जाहीर करा असा एक घोषा लावला होता आणि त्याला कंटाळून माननीय शरदचंद्र चंद्र पवारांनी सांगितलं होतं की ज्याचे जास्त येतील त्यांचा मुख्यमंत्री या वाक्यामुळे महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांनी कुठल्याही एका पक्षाचा त्यांच्या तीन पक्षापैकी कुठल्याही एका पक्षाचा पक्षाची संख्या आमदारांची वाढू नये आणि त्यांचा मुख्यमंत्री होऊ नये त्यामुळे एकमेकांचे आमदार पाडण्याच्या नादात जी अतिघाई केली म्हणजे ज्याला म्हणतो आपण अतिघाई संकटात नेले, तशी महाविकास आघाडीची अतिघाई त्यांना त्यांच्या पराभवाच्या संकटापर्यंत घेऊन गेली महायुतीने मात्र मुख्यमंत्र्यांचा चेहऱ्याची कुठलीही घाई न करता संख्याबळाचं कुठलंही उद्दिष्ट समोर न ठेवता कोण जास्त होईल त्याला मुख्यमंत्री जे काय बसतील ते ठरवतील दिल्लीवाले हा समजूतदारपणा जो महायुतीतल्या सर्व पक्षाच्या प्रमुखाने घेतला त्या समजूतदारपणाचं जे फळ आहे ते काल आपल्याला महायुतीच्या यशामध्ये दिसतं क्रमांक एक क्रमांक दोन की घोषणांपेक्षा गेल्या सहा महिन्यामध्ये महायुतीच्या मुख्यमंत्री असतील माननीय माननीय उपमुख्यमंत्री दोन्ही या सगळ्यांनी जे घोषणा केल्यानंतर ज्या अंमलबजावणीवरती जो जोर दिला म्हणजे लाडक्या बहिणीचे योजनेचे पाचवी इन्स्टॉलमेंट असतील वीज बिलाच्या पंपाचं सबसिडी असेल या सगळ्या गोष्टी विद्यार्थ्यांच्या फीच असेल या सगळ्या गोष्टींच्या घोषणा न करता सहा महिने डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर करण्याचं डीबीटी करण्यावरती महायुतीच्या अर्थमंत्र्यांनी आणि सरकारने याच्यावर काम केलं याच्यातलं अंतिम यश आलं जनतेने पाहिलं हे घोषणा पण करतात हे अंमलबजावणी पण करतात हे नम्र पण आहेत एकत्र पण आहेत हे भांडत पण नाहीत या सगळ्याचा परिपाक म्हणून काल जी थंपिंग मेजॉरिटी मिळाली आहे मला वाटतं महाराष्ट्राच्या इतिहासात जवळजवळ दोनशे अठ्याऐंशी पैकी दोनशे पंचवीस पेक्षा जास्त आमदार निवडून येण्याचं एक जो भीम पराक्रम केला आहे तुशी धनुष्य उचलण्याचं जे काम कालचं झालं ते न भूतो भविष्यात होईल केलं मला माहीत नाही पण भूतकाळात कधी झालं नाही त्याबद्दल जनतेने जे भरभरून यश दिलं आहे त्याबद्दल आम्ही आभार आणि जनतेने आता एक विश्वास महायुतीच्या सरकारबद्दल बाळगायला हरकत नाही त्याच्यामध्ये आम्ही डोळ्यात तेल घालून आम्ही पुढचे पाच वर्ष काम करणार आहोत तो म्हणजे चिपळूणपासून बांद्यापर्यंत सावंतवाडीच्या या लोकसभेच्या भागाच्या भूभागाचा जी एक शर्यत लागली होती मी सांगतोच हे सगळ्यांना कळलं पण कालच्या तुम्ही जर सगळ्या बातम्या तुमच्याच मीडियाच्या माध्यमातून बघितलं असेल तर महाविकास आघाडीच्या ज्या प्रवक्ते आहेत सुषमाताई आमदार त्यांनी तर या गोष्टीवरून त्याच्या दोन्ही सहकारी म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादींचा जाहीर निषेध केला की जर तुम्ही चेहरा जाहीर केला असता तर आपण निवडणूक जिंकलो असतो तुम्ही चेहरा जाहीर केला नाही आणि शरद पवारांनी चुकीची स्टेटमेंट केली की जे ज्यांची संख्या जास्त त्यांना मुख्यमंत्री या एका गोष्टीमुळे आपलं सरकार पडलं म्हणा किंवा आपलं सरकार आलं नाही असं सुषमाताई अंधारेंचं मत मी जे सांगितलं त्याला त्याने अनेक दाखले पण दिलेत मी पण देऊ शकतो त्याने अनेक दाखले दिले की या या ठिकाणचे कसे अपक्ष उभे केले गेले रामटेकमधलं असेल पाटणमधलं असेल सोलापूरमधलं असेल अनेक ठिकाणचे काँग्रेसचे उबाटाचे आणि राष्ट्रवादीचे एकमेकाचे आमदार पाडण्यातच याने म्हणजे अगदी बाहेर जात होत्या राधापूरमध्ये सुद्धा काँग्रेसमध्ये गेल्यावेळी जे लढले होते लाड अविनाश लाड तेच यावेळेला अपक्ष म्हणून उभे राहिले आणि तेच उर्बी समाजाचे असल्यामुळे राजन धोका डोकादा अशा अनेक गोष्टी त्यांनी केल्या त्याचं कोकणातलं एक उदाहरण अनेक उदाहरण पडला हे पण असे पडले अपक्ष राहिल्यामुळे असे अनेक उदाहरण आहेत परंतु yeah. एवढ्या ये यशाने मला विश्वास आहे महायुती आघाडी मी काल तिन्ही आमच्या नेत्यांची प्रेस पाहत होतो तुमच्या माध्यमातून मला विश्वास आहे की महायुती उरळून जाणार नाही या यशामध्ये यशाच्या धंदाळात अडकणार नाही पाय जमिनीवर ठेवून काम करेल आणि मला तर आनंदाची एकच गोष्ट आहे म्हणजे मी कोकणातला एक भूमिपुत्र म्हणून कधी नव्हे ती केंद्रात पंतप्रधान आपले आहेत आमच्या या सिंधुदर्ग रत्ना इथले खासदार आमचे आहेत आणि सहाही आमदार आमचे हा सरळ रेषेत आता विकास कोकणात आला पाहिजे आता विकास सरळ रेषेत कोकणात आला पाहिजे नाही तर पाच वर्षाने जनता माफ करणार नाही आता कुठलंही कारण आम्हाला देता येणार नाही जनरल साहेब तुम्ही लावून झालेला मुद्दा रोजगाराच्या मुद्द्यावरती ग्रीन <laughs> इलेक्शनच्या आधीच राजापूरचे आहेत सांगितलं होतं की रिफायनरी हा विरोध आहे आपण प्रकल्प आणणार आहोत नाही त्याने मी त्यांच्यावर आठ दिवस त्यांच्या प्रचाराला होतो <coughs> त्याने असं म्हटलेलं आहे की जनतेला हवा असेल तर येईल जनतेला नको असेल तर नाही असं त्यांनी म्हटलं क्रमांक एक आणि क्रमांक दोन त्यांचे बंधू उद्योग मंत्री असल्यामुळे आणखी तीन चार मोठे प्रकल्प आम्ही त्या ठिकाणी घेऊन येतो असं याच्या पुढे जाऊन आहे की राजापूरच्या नाणार जवळजवळ दहा हजार एकरचे शेतकरी त्यांचे सात बारावर ज्यांची नाव आहे असे शेतकरी स्वतःची दहा ते पंधरा हजार एकर जागा स्वतःहून द्यायला सरकारला तयार झालेले यांना घेऊन आम्ही माननीय नारायणराव राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आमच्या सगळ्या आमदारांच्या नेतृत्वाखाली रोहित चव्हाणांच्या आम्ही पुन्हा एकदा होणाऱ्या मुख्यमंत्र्यांकडे जाऊ आणि नाणार जर बारसूला नको असेल तर नाणार सारख्या भूमीमध्ये जे शेतकरी जमीन देत आहेत त्यांच्या जमिनीचा भाव ठरवून द्या जागा घ्या आणि पोर्ट डेव्हलपमेंट करा याचा आम्ही पुन्हा पाठपुरावा करणार त्यांनी जनतेला हवा असेल किंवा नको असेल असं म्हटलं जर जनतेला हवा असेल आणि त्या नाणारमधल्या दहा पंधरा हजार एकरच्या लोकांनी स्वतःचे सातबारे द्यायला तयार असतील तर मी तिथे स्वागत करायला सांगतो मी मागच्या वेळेला पण सांगितलं आम्ही प्रकल्पाच्या प्रेमात नाही तर माझा एकच म्हणणं आहे की या कोकणामध्ये दोन लाख पोरांना पुढच्या पाच वर्षात नोकऱ्या मिळायलाच पाहिजे हा प्रमोद जठार समन्वयक भारतीय जनता जनताकडून माझा माझ्या सरकारकडे हट्ट हट राहील राहील पाच वर्ष आता आम्हाला बाकी सगळ्या विकासामध्ये जो कराल तो आम्हाला मान्य पण माझ्या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतल्या चिपळूण पासून बांद्या पर्यंतच्या दोन एकवीसशे गावामधल्या दोन हजार दोन लाख पोरांना रोजगार मिळायला पाहिजे हा भारतीय जनता पक्षाच्या या सरकारमध्ये असलेल्या एका सामान्य कार्यकर्ता प्रमोद जटर्जा हट्ट राहील आणि तो मी पाच वर्षात पुरा केल्याशिवाय शांत राहणार नाही एवढं तुम्हाला सांगतो